नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे धम्मसंघांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मी धर्मपाल साळुंके पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. जुलै महिना लागलेला आहे. काही दिवसामध्येच वर्षावासाचा हा एक पवित्र काळ सुरू होणार आहे आणि ह्या पवित्र काळामध्ये ह्या शुभ अशा समयी ह्या येणारे जे पुढचे तीन चार महिने आहेत वर्षावासाचे, त्याच्यामध्ये आपण कशा प्रकारचं कुशलकर्म केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, हे करण्याची योग्य पद्धत काय, काय नाही केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, मग भिक्षूंचे नियम काय आहेत, मग आपण उपासक उपासिका आपल्या गृहस्थांचे नियम काय, आपण काय काय कुशलकर्म करू शकतो गृहस्थ राहून सुद्धा, याच्याबद्दल इतरांना बरेच लोकांना बरेच प्रश्नसुद्धा असतील. तर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण वर्षावासाच्या या सिरीजमध्ये परत एकदा बघणार आहोत की उपोसथ काय, वर्षावास काय, कोण कसं करतं, कोणी कसं केलं पाहिजे, सील काय, सीलाचे प्रकार काय, वारित सील, चारित सील, मग अजून महत्त्वाच्या जे सुत्त आहेत त्रिपिटकातले त्याच्यावरती अभ्यास करणार आहोत. महत्त्वाच्या सुत्तांना हात लावणार आहोत. खूप छान छान असे जातक अट्टकथा आहे, धम्मपद अट्टकथा आहेत, यातून खूप सारी प्रेरणा तुम्हाला मला मिळते कुशलकर्म करण्यासाठी. आणि कालांतराने कुशलकर्म करत असताना सील, समाधी आणि पय्येचा अभ्यास करून कशा प्रकारे आपण निब्बाणापर्यंत जाऊ शकतो याची प्रेरणा आपल्याला त्रिपिटकामध्ये मिळतेच. आणि याचं कुशलकर्म करण्यासाठी हा जो पवित्र काळ समजा हे पुढचे तीन चार महिने आहेत वर्षावास संपेपर्यंत आणि मग नंतर पवारणानंतर जो काही आपल्या कार्तिक पौर्णिमेपर्यंत कठीण चिवरदानाचा हा जो पूर्ण कालावधी असतो तोपर्यंत आपण खूप चांगल्या प्रकारे जलद गतीने खूप स्पीडमध्ये कुशलकर्म करू शकतो. हे सगळं आपण येणाऱ्या बऱ्याच साऱ्या व्हिडिओमध्ये या वर्षावासाच्या काळामध्ये बघणार आहोत. पण याची सुरुवात नेमकं कुठून करायची असा काही प्रश्न असेल तर आपण तो आज या व्हिडिओमध्ये बघूया. बरेच लोकांना हा टॉपिक कदाचित नवीन असू शकतो आणि बरेच लोकांची याच्यामध्ये रिव्हिजन सुद्धा होऊन जाईल. परत एकदा आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत. या व्हिडिओमधून जर आपल्याला काही लाभ होत असेल तर इतरांपर्यंत पाठवा, शक्य असल्यास चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा, इतरांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. त्याचबरोबर वर्षावासाच्या या काळामध्ये आपण पाली व्याकरणाचा परत एक दुसरा कोर्स सुद्धा आणणार आहोत, जो जवळपास ऑगस्ट महिन्यामध्ये सुरू करण्याचा माझा विचार आहे. ज्यांना ज्यांना पाली व्याकरण शिकायचं असेल त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा, आमचा व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करावा आणि लवकरच आपल्याला पाली व्याकरणाबद्दल नवीन कोर्सबद्दल माहिती मिळेल, जी शुक्रवारी संध्याकाळी असेल. अशा प्रकारे पाच एक महिन्यांचा हा एक सर्टिफिकेट कोर्स असेल, त्याची माहिती सुद्धा आपल्याला पुढे मिळेल. मित्रांनो, आता उपोसथ नंतर वर्षावास, बरेच प्रश्न असतील. ठीक आहे, हे तर सगळे करायचं आहे, पण हे सगळं का करायचं आहे ना हे पण आपल्याला माहिती असलं पाहिजे. नाही तर होईल असं एका कर्मकांडातून निघालो आणि दुसरं कर्मकांड करायला लागलो असं नको व्हायला, बरोबर. बाबासाहेबांनी छान धम्म दिलाय, त्याला आपण खूप चांगल्या प्रकारे समजून घेऊ आणि त्याच्यावर चालण्याचा प्रयत्न करू. मग सुरुवात कुठनं होते तर सीलापासून. मग सील म्हणजे शील, याचे बरेच सारे प्रकार आहेत. पंचशील आहे, अट्टशील आहे, दसशील आहे, हे सुद्धा आपण पुढे खूप चांगल्या प्रकारे बघूया. पण मेन जो बुद्धांचा धम्म आहे सील समाधी पय्या. ठीक आहे, मग आता वर्षावासाचा काळ येतो. बरेच लोक म्हणतात आमचा तीन महिन्यांचा वर्षावास होतात, आमचा तीन महिन्यांचा वर्षावास होतात. तर नाही, आपण गृहस्थ आहोत, आपला वर्षावास नसतो. वर्षावास असतो हा भिक्षू भिक्षुणी यांचा. ठीक आहे, आणि ते पण जे ज्यांची उपसंपदा झालेली आहे त्यांचा वर्षावास काउंट होतो, बरोबर. अशा प्रकारे मग पुढे वर्षावासामध्ये भिक्षूंचे काय नियम असतात, काय करतात ते आपण पुढे बघूया. पण आपण आता गृहस्थ आहोत आणि येणाऱ्या वर्षावासामध्ये जो काही कुशल कर्माची सुरुवात कशी करायची ना हे आपण बघूया. ठीक आहे, आधी सुरुवातीला एकदम बेसिक पासून आपण घेऊया की बाबा वर्षावासामध्ये आपण उपोसथ करतो, बरोबर. मग उपोसथ काय, पंचशील आहेत आणि मग अष्टशीलाचं पालन करतो. आठ शील असतात, ते करत असताना त्या दिवसाला आपण उपोसथ म्हणतो. आधीचे लोक उपवास हा शब्द होता, उपोसथ पाली शब्द आहे, एका प्रकारचा उपवासच आहे, बरोबर. उप-, उपवास मराठी शब्द, उपोसथ पाली शब्द, पाली शब्द बोललेलं खूप छान. मग आता हा उपोसथ होतो कसा, तर अष्टशीलाचं आपण पालन करतो. पण उपोसथ जर आपण याच्या आधी केलाच नसेल तर मला असं वाटतं की पुढचे दहा दिवस आहे ना, दहा तारखेपासून वर्षावास सुरू होतोय, समजा उपोसथ करणं सुरू होईल, तर आपण असं करूया की ज्यांना अजिबात अष्टशील काहीच माहिती नाही आहे, मग आपण काय करू, पहिले दहा दिवस म्हणजे आजपासून, आजची एक तारीख तर नऊ एक तारखेपर्यंत आपण खूप चांगल्या प्रकारे पंचशीलाचं पालन करू, खूपच काटेकोरपणे, बरोबर. पंचशील स्ट्रॉंग असेल, पंचशील चांगलं असेल तरच तुम्ही अष्टशीलाचा अभ्यास करू शकतात, अष्ट अष्टशीलाचं पालन करू शकतात. ठीक आहे, विदाऊट पंचशील अष्टशील जमणारच नाही. ठीक आहे, असं मग खूप चांगल्या प्रकारे पंचशीलाचं पालन करूया. आणि जे सिनियर साधक आहे किंवा ज्यांचा खूप चांगला अभ्यास आहे किंवा ज्यांना आरामात खूप चांगल्या प्रकारे अष्टशीलाचं पालन करता येतात त्यांच्यासाठी तर साधुकारच आहे. मग दहा तारखेला समजा पौर्णिमा आहे, ओके, नंतर आपण त्या दिवशी खूप चांगल्या प्रकारे उपोसथ घेऊया. ठीक आहे, अष्टशील आहे, पुढे आपण याची माहिती देऊयाच खूप चांगल्या प्रकारे आणि डिटेलमध्ये. ठीक आहे, तोपर्यंत पंचशीलाचा खूप चांगल्या प्रकारे आपण अभ्यास करू. मग जेव्हा अमावस्या येते, पौर्णिमा येते, अष्टमी येते किंवा जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही अष्टशीलाचं पालन करू शकता. काय काय श्रद्धा संपन्न उपासक उपासिका असे पण असतात की जे पूर्ण तीन महिन्यांपर्यंत उपोसथाचं पालन करतात. ठीक आहे, खूप छान. पूर्ण तीन महिन्यांपर्यंत अखंडपणे ते त्यांचा उपोसथाचं पालन करतात. ठीक आहे, ज्यांना जसं शक्य आहे ना तसं उपोसथ करायचा प्रयत्न करा. पौर्णिमा जमत असेल पौर्णिमा आहे, अष्टमी आहे, नंतर अमावस्या आहे. सॅटर्डे संडे सुट्टी असेल तेव्हा सुद्धा हे करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, मग हे कसं करायचं याला आपण एक सेपरेट व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघूया पुढे, बरोबर. आता वर्षावास काय, तो भिक्षू भिक्षुणींचा असतो. उपोसथ आपण करू शकतो. उपोसथाची सुरुवात करण्याआधी जर उपोसथ जमत नसेल तर खूप चांगल्या प्रकारे आपण पंचशीलाचं पालन करूया. ठीक आहे, काया वाचा मनाद्वारे. मग आपण येऊया अष्टशिलावरती. अष्टशिलाचा अभ्यास करूया. पण प्रश्न असा पडतो आता की हे का करायचं, बरोबर? मग तर असं होऊन जाईल ना, आधीचे लोक किंवा आपले पूर्वज समजा आधी एखाद्या कर्मकांडामध्ये उपवास करायचे, काय तो मंगाव मंगळवार, सोमवार, शुक्रवार काय काय लोक करत असतील. मग जेव्हा उपवास असतो तेव्हा भरभरून खाऊन घ्यायचं. अरे उपवासाला हे चालतं, हे नाही चालत, मग असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. मग दुपारी उपवास सोडायचा की रात्री उपवास सोडायचा, बरेच काहीतरी प्रश्न, बरोबर. पण हा उपवास किंवा हा जो उपोसथ आहे जो बुद्ध आपल्याला सांगतात, काय आहे त्याच्यामध्ये, बरोबर? तर हे आपण आपल्या इंद्रियांवरती कंट्रोल करायला शिकतोय, बरोबर. भोजनाबद्दल नियम आहे समजा विकाल भोजन, तर जे सारखं तोंड चालू असतं त्याच्यावरती कुठेतरी कंट्रोल करायचा प्रयत्न आहे, बरोबर. जे इतकं मोबाईल बघणं आहे, नंतर लॅपटॉप असेल, टी व्ही असेल, काय काय असेल, बरोबर, तासन तास आपण त्याच्यामध्ये घुसलेलो असतो. तर त्या दिवशी खूप चांगल्या प्रकारे टी व्ही म्हणा, मोबाईल म्हणा, एकदम कामानिमित्त किंवा नको असलेलं तेच बरं आहे, बरोबर. मोबाईलवरती रील्स बघणं असेल, काय इंस्टाग्राम असेल वगैरे वगैरे, याच्यापासून दूर राहून आपण थोडा प्रयत्न करूया, बरोबर. नच्चगीतवादी तर इथं पण गोष्ट आहे. पण हे सगळं आपण का करतोय, तर आपल्या इंद्रियांना कंट्रोल करण्यासाठी. इंद्रिय काय, जे आपले पाच प्रकारचे इंद्रिय आहेत आणि नंतर मन आहे समजा, अशा प्रकारे सहा इंद्रिय. का करतोय पण आपण शील इंद्रियांना कंट्रोल? कारण की आपल्याला समाधीचा अभ्यास करायचा आहे. मग समाधीचा अभ्यास काय? अरे सर तुम्ही हे काय समाधी सांगतायत, हे तर काही भलतंच वाटतं. नाही, हा धम्माचा मूळ पाया आहे शील, समाधी आणि पय्या. आपण त्याला मराठीमध्ये प्रज्ञा म्हणतो, बरोबर. समाधीचा अभ्यास करायचा आहे मित्रांनो. कसा? आनापान आहे, बरोबर, आनापान आहे, इतर प्रकारचे साधना आहे, चाळीस प्रकारचे कमठठान आहे. तसं जर आपलं शील स्ट्रॉंग नसेल तर आपण समाधीचा अभ्यास कसा करू? आनापान जमतं का? नाही जमणार आनापान, बरोबर, कारण की शील स्ट्रॉंग नसेल तर. मग म्हणून आधी पंचशीलाचं खूप चांगल्या प्रकारे पालन करूया, मग अष्टशीलावरती येऊया. आणि अष्टशील चांगलं जमायला लागलं ना तेव्हा जाऊन तुमची साधना होईल, तुमचं आनापान होईल. मग सर हे शील पण करायचं, समाधी पण करायची, पण का करायचं हा जर मोठा प्रश्न असेल तर पुढचं उत्तर आहे पय्या.
बुद्ध म्हणतात वेदना पच्चया तणहा. ठीक आहे, हे तर याच्यामुळे तर परत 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 आपण अज्ञानामध्ये आलो. आणि मग बुद्ध म्हणतात वेदना पच्चया पय्या. पय्येचा अभ्यास करायचा आहे मित्रांनो. ह्या दुःखापासून जर तुम्हाला मला मुक्त व्हायचं असेल, निब्बाणापर्यंत जायचं असेल तर पय्येचा अभ्यास करावा लागेल. आणि उठून सुटून डायरेक्ट कोणी पय्येचा अभ्यास नाही करू शकत, प्रज्ञेचा अभ्यास नाही करू शकत. आधी सील, मग नंतर समाधी आणि मग नंतर पय्या. ह्या गोष्टी ना मित्रांनो समजून घेणं फार गरजेचं आहे. नाही तर कर्मकांडच होऊन जाईल ना. असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, तुम्ही परत परत ऐकतात आणि करतात, पण का करतोय याचं आपल्याला उत्तर माहिती असलं पाहिजे. बघा, जसं तुम्हाला हा पिरामिड दिसतोय, एखादा पिरामिड उभा राहणारच नाही जर त्याचा पाया भक्कम नसेल तर, बरोबर? मग जर तुम्हाला शिलवान बनायचं आहे, निब्बाणापर्यंत जायचं असेल तर त्याचा पाया काय? त्याचा पाया आहे सील. आधी पंचशीलाचं एकदम भक्कम, मग त्याच्यावरती आपण अष्टशीलाचा अभ्यास करूया. आणि अष्टशीलाचा अभ्यास केल्यानंतर, पालन केल्यानंतर कुठे जाऊन तरी थोडीफार समाधी जमायला लागेल. मग समाधी करत असताना खूप चांगल्या प्रकारे आनापान किंवा इतर साधना करत असताना कम्मठाणाचा अभ्यास घेतल्यानंतर खूप चांगल्या प्रकारे जेव्हा समाधी लागेल, चित्त एकाग्र होत जाईल, मग त्याच्यानंतर मित्रांनो पय्येचा अभ्यास आहे. म्हणजे काय, VIPASSANA आहे. लोक दहा दहा दिवस जाऊन, वीस दिवस, तीस दिवस जाऊन खूप चांगल्या प्रकारे ध्यान करतात का? तिथे आपण आपली पय्येचा अभ्यास करतो, विपस्सनेचा अभ्यास करतो का? कारण की तोच मार्ग बुद्धांनी सांगितला आहे निब्बाणापर्यंत जाण्यासाठी. ठीक आहे. मग या सगळ्यांचे मित्रांनो सुरुवात कुठून होते? तर शिलापासून होते, बरोबर? सील तर पंचशील, रोज पंचशील असलंच पाहिजे. रोज पंचशीलाचं पालन होत नसेल ना तर स्वतःला उपासक उपासिका म्हणूच नका. ठीक आहे, म्हणूच नका की जर आपलं पंचशीलाचं पालन होत नसेल तर स्वतःला उपासक उपासिका. आणि जेव्हा चांगल्या प्रकारे पंचशीलाचं पालन होत असेल, रोज बुद्धांसमोर किंवा बुद्धांच्या मूर्तीसमोर किंवा भिक्षू संघाकडनं आपण खूप चांगल्या प्रकारे त्रिशरण पंचशील घेऊ शकतो, बरोबर झालं. आणि याच्यावरती मग जेव्हा उपोसथाचे दिवस असतात, अष्टमी, अमावस्या, पौर्णिमा, त्या दिवशी तुम्ही अष्टशीलाचं पालन करा. जमत नसेल ना थोडं प्रयत्न करूया, मग एक दोन वेळेस अजून शील स्ट्रॉंग होत जाईल, मग खूप काटेकोरपणे आपण शिलाचा अभ्यास करूया, मग पुढे समाधी येईल. ते कसं करायचं ते पण आपण पुढे आरामामध्ये बघूया. का करतोय ना हे माहिती असलं पाहिजे, नाही तर मित्रांनो कर्मकांड होऊन जाईल. आधी जसं करायचो तसंच होऊन जाईल, हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे, पण का केलं पाहिजे हे माहिती असलं पाहिजे. ठीक आहे. आणि कसं करायचं, काय काय बाधा येतात, काय काय आपल्याला मोटिवेशन कुठून येतं, हे सगळं आपण येणाऱ्या तीन महिन्यांमध्ये खूप चांगल्या प्रकारे शिकणार आहोत. याच्या आधीसुद्धा मागच्या वर्षी आपण बरेच व्हिडिओ बनवले.
खूप लोकांना याचा लाभसुद्धा झाला, बरेच लोकांना आवडलंसुद्धा. या वर्षीसुद्धा असाच उपक्रम आहे, असाच अधिष्ठान आहे की लोकांपर्यंत खूप चांगल्या प्रकारे धम्म पोचावा, लोकांची श्रद्धा वाढावी, लोकांनी सील समाधी पय्येचा खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करावा, कुशलकर्म करावे आणि हळूहळू आपली पारामी वाढवावी, बरोबर. आणि मित्रांनो, समाजाने असं केलं पाहिजे, समाजाने तसं केलं पाहिजे आपण असं म्हणतो, मग आपण काय करतोय याच्यावरती आपण सुरुवातीला भर देऊया की हो, मी आधी माझ्या घरामध्ये चांगल्या प्रकारे शिलाचं पालन करेल, माझं बघून माझ्या परिवारातले लोकं खूप चांगल्या प्रकारे शिलाचं पालन करतील. असं जर प्रत्येक कुटुंब करू लागलं तर कालांतराने समाज खूप धार्मिक होईल, बौद्धमय होईल. मग भारत बुद्धमय होईल ही तर खूपच पुढची गोष्ट, बरोबर. आपण सुरुवात करूया आपल्यापासून. सुरुवात होते सील समाधी पय्या. आता वर्षावास येतोय मित्रांनो, बरोबर, पवित्र काळ येतोय. समजा का पवित्र काळ म्हणतो आपण याला? कारण की भिक्षू संघ प्रवास करत नाही किंवा तीन महिन्यांपर्यंत, पुढच्या तीन साडेतीन पुढच्या चार महिन्यांपर्यंत म्हणजे कार्तिक पौर्णिमेपर्यंत आपल्याला एकाच ठिकाणी एकाच विहारामध्ये वास्तव्याला दिसतात. किती चांगली गोष्ट आहे ना की सगळा भिक्षू संघ मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला तुमच्या विहाराच्या तुमच्या विहारात जवळच तुम्हाला आहेत, अवेलेबल आहेत. मग रोज संध्याकाळी PUJA VANDANA असेल, सकाळी PUJA VANDANA असेल, मग रविवारी अजून काहीतरी महत्त्वाचे कार्यक्रम असतील, बरोबर. म्हणून याला इतकं पवित्र काळ म्हटला गेलाय का? कारण की तुम्हाला कुशलकर्म करायला आता खूप चांगला टाइम मिळालेला आहे. जे चिवरधारी आहे, जे संघ आहे, ज्यांनी अरहंत ध्वज घातलेला आहे, त्यांना आपण दान देऊन, त्यांच्याकडनं शील घेऊन, त्यांची सेवा करून, त्यांच्याकडनं धम्मश्रवण करून आपण पुण्य कमवू शकतो. म्हणून ह्या वर्षवासाच्या काळाला खूप पवित्र काळ मानला गेलेला आहे. खूप तुम्ही लकी असाल की आपल्याजवळ खूप चांगले भिक्षुसंघ असेल, एक असो किंवा दहा असो, आपल्या नजीकच्या विहारामध्ये भिक्षुसंघ नसेल तर त्यांना बोलवा. विहाराला आता टाळं बंद करून ठेवण्याची गरज नाही आहे, विहार सुरू करा. चार पाच लोकांनी एकत्र येऊन कुठल्या तरी छान भिक्षूंना ज्यांची उपसंपदा झाली असेल, नसेल तर कोणी श्रामणेरच असतील, त्यांना सुद्धा बोलवा, बरोबर. खूप चांगल्या प्रकारे आपण वर्षावासाची सुरुवात करूया. हे आपले सण आहेत. आपल्या बौद्धांची संस्कृती काय, तर हीच संस्कृती आहे, हेच कल्चर आहे जे लोक विसरून गेलेत किंवा भारतामध्ये आता आता लोकांना खूप चांगल्या प्रकारे समजू लागलं, शिकू लागलेत लोक मागच्या काही दहा वीस वर्षांमध्ये. तेच आपल्याला करायचं आहे, ठीक आहे. याची जबाबदारी तुम्हाला मलाच घ्यायची आहे. वर्षावासाचा हा काळ खूप पवित्र आहे, खूप छान आहे. खूप चांगल्या प्रकारे आपण सील समाधी पय्याचा अभ्यास करूया, विहारांमध्ये चांगले चांगले उपक्रम घेऊया आणि आपल्या येणाऱ्या पिढीला जे आता त्यांच्या टीन एजमध्ये आहे, विशीमध्ये आहे, त्यांना चांगल्या प्रकारे धम्म समजला पाहिजे. तेव्हा जाऊनच खूप चांगल्या प्रकारे पुढच्या पिढी चांगल्या घडतील. पण मुलांवरती धम्म लादून त्यांना कधीच नाही समजणार.
तर मुलांना धम्म समजेल जेव्हा ते बघतील इतरांना त्यांचं वागणूक कसं आहे, इतरांचं आचरण बघून शिकतील. जर आई वडिलांनी मुलांवरती फोर्स केला, विहारात जा विहारात जा, असं कर तसं कर, मुलं नाही शिकणार. जोपर्यंत आई वडील स्वतः शीलवान होत नाही, स्वतः काही कुशलकर्म करत नाही, ते गोष्ट मुलांमध्ये येणारच नाही. मुलं आई वडिलांचं पालकांचं अनुकरण करतात, तसंच होईल, बरोबर. मग परत एकदा शिलापासून सुरू करूया. मग तेच मुलं बरोबर बघू लागतील, तसं तसं करू लागतील. ऑटोमॅटिक मुलांची PUJA VANDANA पण पाठ होत जाईल. जर घरामध्ये आपण सकाळ संध्याकाळ चांगल्या प्रकारे किंवा एक वेळेस PUJA VANDANA घेत असू तर, आठवड्यातून एकदा ॲटलिस्ट विहारामध्ये जात असू तर, बरोबर. अशा प्रकारचं आपल्याला कुशलकर्म करायचे आहेत. मग कुशलकर्म काय? सध्याला आपण शील समाधी पय्या एवढं समजूया. शिलापासून आता सुरुवात करूया. मग अजून दहा प्रकारचे कुशलकर्म आहेत मित्रांनो, ते नीट समजून घेऊ येणाऱ्या काही दिवसामध्ये लगेचच, आणि ते आपण करण्याचा प्रयत्न करू. कोणाला याच्यामध्ये काही अडथळा येत असेल, काही बाधा येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. शक्य असल्यास मला व्हॉट्सअपला संपर्क करा. कल्याण मित्र म्हणून, एक मित्र म्हणून खूप चांगल्या प्रकारे मदत करण्याचा प्रयत्न करेल. पण तुम्हीही किच्चंग, आपल्यालाच करायचं आहे, आपल्यालाच मेहनत घ्यायची आहे. मग ही सगळी मेहनत का घ्यायची आहे? का का करायचं आहे आपल्याला हे सगळं? ठीक आहे, पंचशील आहे, अट्टशील आहे, हे आहे, ते आहे, का? कारण की आपल्यावरती कुठल्या तरी व्यक्तीचे भरपूर उपकार आहेत, बरोबर. बोधिसत्वांनी आयुष्यभर झगडत म्हणा, खूप मेहनत करून इतका चांगले जीवन आज तुम्हाला मला दिलंय. त्या व्यक्तीचे उपकार आठवून त्यांचं कृतज्ञ एक कृतज्ञ भाव आहे, कृतज्ञ भाव आहे, ग्रॅटिट्यूड आहे, हे तरी लक्षात आपण असू देऊ की त्यांनी धम्म दिलाय. समाजाचं भलं होईल ती सेकंडरी गोष्ट आहे, माझं भलं होईल ना असं मला विचार करायचा आहे. आणि बाबासाहेब म्हणतात, बाबा शील समाधी पय्या हे जे धम्माचे तीन तत्व आहेत ना, याच्यावरती मी चालून माझं जीवन व्यतीत करेल. बौद्ध धम्म हाच खरा धम्म आहे याची माझी खात्री पटलेली आहे, बरोबर. असंच बाबासाहेब आपल्याकडनं बदलून घेतात ना बावीस प्रतिज्ञेमध्ये. मग समाज ह्या गोष्टींना विसरला आहे का? आपण या गोष्टींना विसरलो आहे का? नसेल तर व्हेरी गुड आहे, पण विसरलो असेल तर मग कुठेतरी प्रॉब्लेम आहे, बरोबर. काही हरकत नाही. मग आपण आता सुरू करूया, आपल्यापासून शिलाचा अभ्यास करू, बाबासाहेबांना सांगितलेल्या बावीस प्रतिज्ञांचा अभ्यास करू, समाधीचा अभ्यास करू, पय्याचा अभ्यास करू. परत का? माझ्या भल्यासाठी, माझ्या कुटुंबाच्या भल्यासाठी, बरोबर. अशा प्रकारे मित्रांनो वर्षावासाचा खूप असा हा पुण्यवान म्हणा, पवित्र असा काळ येतोय. खूप साऱ्या गोष्टी आपण शिकणार आहोत ह्या येणाऱ्या तीन एक महिन्यांमध्ये, ठीक आहे. पुढे आपण पाली पण शिकणार आहोत. परत एकदा एक सुत्तांचा क्लास पण असेल, जसं शक्य असेल तसं आपण घेऊया. नंतर अभिधम्म पण परत पुढच्या वर्षी सुरू करूया. पण आता या यूट्यूबच्या माध्यमातून बऱ्याच नवीन गोष्टी आपण शिकणार आहोत मित्रांनो, ठीक आहे. खूप छान टाईम येतोय, खूप कुशल कर्म करायचं आहे, खूप जोर लावून कुशल कर्म करायचं आहे, धम्म समजून घ्यायचा आहे. बाबासाहेबांनी इतका छान धम्म दिला आहे ना, धम्म समजायचा आहे, धम्माचं पालन करायचं आहे, आचरण करायचं आहे आणि धम्माला जिवंत ठेवायचं आहे की लोकांपर्यंत धम्म भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे शुद्ध स्वरूपामध्ये टिकेल. मग शुद्ध स्वरूपामध्ये कसं टिकेल?
म्हणजे जेव्हा भेसळ नाही होणार ना तेव्हा शुद्ध स्वरूपामध्ये टिकेल. मग भेसळ कधी नाही होणार? जेव्हा लोक जसं तर तसं वाचतील, जसं तसं समजतील. वाचलं काय, अर्थ सांगितला काय, तर भेसळ होऊन जाईल. मग बरोबर अर्थ कधी कळेल? जेव्हा आपण पाली शिकायला सुरू करू, धम्म शिकायला सुरू करू, बरोबर? मग पाली कुठून शिकायची? तुम्हाला जिथे शक्य आहे तिथे जाऊन पाली शिका. तुमच्या नजीकच्या कॉलेजमध्ये म्हणा, विद्यापीठामध्ये पाली असेल, जाऊन ॲडमिशन घ्या. तिथे पण पाली जिवंत असली पाहिजे. अकॅडमिक्समध्ये, कॉलेजमध्ये, विद्यापीठांमध्ये पण पाली जिवंत असली पाहिजे, म्हणून तिथे जाऊन पाली शिका. पण तुमच्या शहरांमध्ये पाली शिकवणारं कोणी नसेल तर असं ऑनलाईन पद्धतीने असू शकतात. मी आहे किंवा इतर लोक आहेत समजा, जे पाली शिकवत असतील त्यांच्याकडे जा, पाली शिका, धम्म शिका, बरोबर? आणि जर आपल्या विहारामध्ये कोणी शिकवत असेल तिथे जाऊन शिका. जिथे शक्य आहे तिथे जाऊन पाली शिकायला सुरुवात करा. पाली शिकण्यासाठी एखादा टीचर असलेला बरा आहे, नसेल स्वतःहून पुस्तकं घेऊन आपण सुरू करू शकतात, पण पाली शिकणं गरजेचं आहे. आपली संस्कृती जी आहे त्याला जतन करायचं आहे, संगायन करायचं आहे, वाढवायचं, म्हणून पाली शिकणं फार गरजेचं आहे. ज्यांना ज्यांना माझ्याकडनं शक्य आहे माझ्याकडे येऊ शकतात, किंवा आपल्यासमोर आपल्या जवळ कोणी अजून पाली शिकवणारं असेल तर नक्कीच आपण त्यांच्याकडनं सुद्धा पाली शिकायला सुरुवात करू शकता मित्रांनो. का? बाबासाहेबांनी मला धम्म दिला आहे, तो धम्म मला समजून घ्यायचा आहे, त्याच्यावरती मला आचरण करायचं आहे. माझ्या खूप सारे शंका असतील, विचिकित्सा असेल, त्याचं मला निरसन करायचं आहे, त्याला मला संपवायचं आहे आणि धम्माच्या मार्गावरती चांगल्या प्रकारे चालण्याचा मला प्रयत्न करायचा आहे. का? माझं मंगल हो, माझं भलं हो, माझी प्रगती हो, बरोबर? यासाठी मित्रांनो वर्षावासाचा काळ येतोय. खूप छान प्रकारे आपण उपोसथ घेऊया, खूप छान प्रकारे आपण कुशल कर्म करूया. याची सगळी माहिती आपल्याला येणाऱ्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये भेटेलच. सण येतोय आपला, त्याची तयारी करा. लोकांना दाखवू की आमचा सण येतोय, आम्ही वर्षावासामध्ये काय करतोय, विहारात जातोय, घराला सजवतोय समजा, बरोबर? वर्षावास येतोय, घराला सजवा खूप चांगल्या प्रकारे. काय बाहेर तुम्हाला दिवे लावायचे आता येणाऱ्या पौर्णिमेला, तेव्हा दिवे लावा. प्रत्येक पौर्णिमेला खीर खीर केल्यानंतर आपल्या बिल्डिंगमधल्या आपल्या समोरच्या घरांना पण तुम्ही खीर द्या. पुढे मी सांगेलच, आपली संस्कृती काय लोकांना दिसली पाहिजे, याच्यावरती काम केलं पाहिजे. येणाऱ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण याच्यावरती चर्चा करूया, ठीक आहे. त्याचबरोबर ही ज्या धम्मदेसना ही जी थोडक्यात माहिती तुम्हाला आवडली असेल, याचा यातनं काही लाभ होत असेल तर इतरांपर्यंत शेअर करा करा. शक्य असल्यास आमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन करा, लवकरच पालीचे वर्ग सुरू होतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, या व्हिडिओला लाईकसुद्धा करा, इतरांपर्यंत पोहोचवा. काही काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा, नक्कीच मला मदत करायला खूप आवडेल. ह्या धम्माचा तुम्हाला मला खूप चांगल्या प्रकारे लाभ हो, खूप चांगल्या प्रकारे आपण कुशल कर्म करू आणि आपल्या पारमी पूर्ण करून लवकरात लवकर तुम्ही आणि मी निब्बाण सुखापर्यंत पोहोचो. साधू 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 साधू.